तर मंडळी, आपण आता निघालो आहोत हडीवरून देवी भराडी आईच्या जत्रोत्सव दोन हजार पंचवीस याच्यासाठी. तर पुढील आता आपण जर्नी कव्हर करूया देवीच्या जत्रेची. चला तर जाऊया मग. आपण आता हडी मार्गे कांदळगाव करत पुढे रामेश्वर आणि पुढे आंगणेवाडीला जाणार आहोत.
हो.
आंगणेवाडीला जाणारा रस्ता कांदळगावचा भरपूर चिंचोळ आहे.
पोरांका सायकली घेऊन येऊ बास्केटात टाकायचं आणि घेऊन.
समोरना जर का मोठी वाहन आली तर ट्रॅफिकचा खोळंबा होतो. हे बघा अशा प्रकारे. आता आपण थोड्याच वेळात पोहोचणार आहोत रामेश्वर मंदिर येथे. आणि हे आता आपण येऊन पोचलो आहोत
काय सुकी मच्छी वगैरे ओली ओली मच्छी येतात त्या मुंबईकर येतात, ती येतात.
रामेश्वर मंदिर कांदळगाव येथे.
दर्शन घेऊन झाल्यावर मंदिर पण
बरोबर, स्टॅच्यूच्या बाहेरच गाडी लावली.
सर्वत्र वर्दळ चालू आहे जत्रेला जाण्याची. सगळे भाविक टू व्हीलर, फोर व्हीलर, मोठ्या बसेस आणि पिकअप व्हॅनमधनं चाललेले आहेत देवीच्या दर्शनाला. सध्या आपण घाटी चढतोय. देवीचं दर्शन थोडं, हा घाटी म्हणजे घाटातून जात आहोत.
घाटी म्हणजे घाट.
आणि देवीचं दर्शन मोस्ट ऑफ रात्रीच घेतलं जातं, कारण का दिवसा एवढं ऊन होतं की शक्य झालं नाही. त्या उन्हामध्ये त्रास होऊ नये म्हणून जत्रा पण फिरायला थोडा ती एक मजा वेगळीच आहे. तर आपण आता चांदेची घाटी घाट चढत आहोत. एवढे भाविक दरवर्षी येतात, पण अजूनही इकडच्या सरकारतर्फे रस्त्याचं काम केलेलं नाहीये.
रस्त्याचं काय काम झालं नाही आज.
तुम्ही पाहू शकता रस्त्याची दुरावस्था. याच खडबडीत रस्त्यावरून सर्व भाविकांना जावं लागतं. तुम्ही पाहू शकता की ॲट अ टाइम दोन मोठ्या मोठ्या गाड्या आल्या. बस, आता ही बस पास होते. तर कसा रस्ता चिंचोळा असल्यामुळे धांदल उडते.
मग हा कुठे जातो?
आता आता आपण मालवण आंगणेवाडी या रोडला येऊन जॉईन झालेले आहोत.
डायरेक्ट मालवणला.
हा मेन रस्ता आहे जो आंगणेवाडीकडे जातो.
आता काय टेन्शन नाही, आता मोठा.
हा छान रस्ता आहे, दुपदरी रस्ता आहे हा.
ए पडशील बाबू, असं उभं नको राहू,
आणि तुम्ही वाहनांची पुन्हा एकदा वर्दळ बघू शकता. भाविक दर्शन घेऊन रिटर्न परतीचा प्रवास आपला करत आहेत.
पडशील ना सोनू. हा, त्या वाहनातच दिसते ती बर हा.
ते सुंदर असं छोटंसं हनुमानाचं मंदिर देखील आहे.
उतरतो.
जय श्रीराम.
अगरबत्ती लावायची ना तिकडे.
जाऊ दोन मिनिटं देऊ.
पाणी बिणी काय म्हणतात तू?
आज शनिवार देखील आहे आणि इथे एक मस्त एक हनुमानाचं छोटंसं मंदिर आहे. जय हनुमान सेवा मंडळ बेळस. हनुमानाचे दर्शन घेऊन आपण पुढे आंगणेवाडीच्या दिशेने रवाना होत आहोत. इथून दोन फाटे फुटतात, डावीकडील वाट आंगणेवाडीसाठी जाते,
आता चल ना.
बिळवस वडाचा पाट
उजवीकडे बेवस वडाचा पाट आणि डाव्या हातीला आंगणेवाडी मसुरा.
आणि इकडे आंगणेवाडी मसुरा.
आता आपण आंगणेवाडी मंदिराजवळ पोचूच थोड्या वेळात.
हा इथे नाही. हे बघ,
आणि इथे नो पार्किंग लिहिलेले असून देखील लोकांनी रस्त्याच्या दुतर्फा आपल्या बाईक, मोठ्या गाड्या, रिक्षा कशाही बेशिस्तपणे पार्क केलेले आहेत, ज्याच्यामुळे येणाऱ्या भाविकांना भरपूर त्रास होतो.
आणि काय गाड्यांना जायला हे नाही ना, टू व्हीलर अशा पाडून टाकल्या सगळ्या फटाफट, कारण की गाड्यांना जायला जागाच नाही ठेवली आणि सगळ्या गाड्या पाडून टाकल्या मग त्या खड्ड्यात तिकडे.
पोलीस असून देखील इथे ते कोणाला जुमानत नाहीत आणि सगळीकडे अशा गाड्या पार्क केलेल्या आहेत, ज्यामुळे पुन्हा एकदा ट्रॅफिकचा खोळंबा होतो.
मग त्या गेल्या टायमाला असंच झालं, असं ट्रॅफिक झालेलं ना पूर्ण, सगळ्या गाड्या पाडल्या.
डाव्या हाताला पुढे भव्य असे पार्किंग आहे. आता आपण गाडी करणार आहोत पार्क आणि पुढे पायी प्रवास एक साधारण पाचशे मीटरचा करावा लागणार आहे.
वाहन टू व्हीलर, फोर व्हीलर सगळं.
आपले पोलीस बांधव
पे अँड पार्किंग.
पूर्ण आपली ड्युटी
ते ते पाणी
साकारताना आणि इथे पे पार्किंग, प्रशस्त अशी पार्किंग,
ती एक मोठी बाईक आहे, म्हणजे काय आता पण व्यवस्थित केलं सगळं.
ही प्रशस्त पार्किंग पाहू शकता, एकदम शिस्तबद्ध. रस्त्याच्या दुतर्फा एक साईडला टू व्हीलरसाठी आणि एक साईडला मोठ्या अशा वाहनांसाठी फोर व्हीलरची पार्किंग आहे. मंदिरात छान असं पार्किंगचं व्यवस्थापन, जेणेकरून कोणाचा खोळंबा होणार नाही आणि वाहने अडून राहणार नाहीत. भव्य अशा पार्किंगवरून आपल्याला अंदाज येईल की आज जत्रेसाठी भाविकांचा लोट आलेला आहे. साधारण लाखांच्या संख्येमध्ये भाविक दिवसभरात आले असतील आणि मी इथे मंदिर प्रशासनाचे आभार मानू इच्छितो की त्यांनी ह्या अशा गर्दीच्या वेळी देखील शिस्तबद्ध पद्धतीने सर्व वाहनांची पार्किंगची सोय केलेली आहे, जेणेकरून पुढील होणारा खोळंबा वाहनांचा ज्याच्यामुळे अवॉइड झालेला आहे. तर धन्यवाद पुन्हा एकदा भराडी देवी मंदिर प्रशासन. आम्ही मंदिराच्या दिशेने जात आहोत. सगळी बच्चे कंपनी मोठे. हाय,
हाय कर बाबू, हाय कर. आम्ही चाललो, आम्ही चाललो आता देवीचं दर्शन घ्यायला.
चला पुन्हा एकदा आपल्या पोलीस प्रशासनाचे. चला, इथून सुरुवात झाली आहे खऱ्या जत्रेला. रस्त्याच्या दुतर्फा सर्व स्टॉल लागलेले आहेत. अजून पुढे आपल्याला मंदिर भरपूर लांब आहे, तीनशे चारशे मीटर चालायचे आहे. अमृततुल्य आईस्क्रीम. इथून एस टी प्रशासनातर्फे देखील मोफत अशी बस सुविधा आंगणेवाडीच्या जत्रेसाठी यांनी उपलब्ध करून दिली आहे. हे ही बस सेवा सकाळ संध्याकाळ पहाटेपर्यंत चालू राहणार आहे. इथे एस टी स्टँड आहे, जसे आपण एंटर करतो त्याच्या उजव्या हाताला छान असं दगडी वस्तूंचं प्रदर्शन विक्रीसाठी. आणि हा सरळ रस्ता जातो थेट मंदिराकडे, जो आचरा मालवण रस्ता आहे.
मारुती सुझुकी कारची चावी भेटलेली आहे.
छान असा डोंबाऱ्यांचा खेळ. इथून आपली खाऊ गल्ली म्हणजे खाण्यासाठी विविध पदार्थ चे स्टॉल सुरू झालेले आहेत.
सुंदर अशा सुबक मूर्त्या देवांच्या. तसंच मुक्ती पेस्ट कंट्रोल सर्व्हिसेस, सनातन संस्था सात्विक ग्रंथ व उत्पादने यांच्यातर्फे प्राथमिक उपचार प्रशिक्षण वर्ग देखील आयोजित केलेले आहेत. इथून आपल्याला गर्दीचा अंदाज येईल. भक्तांच्या गर्दीचा सागरच लोटला आहे. गरम पाण्याच्या बंबाचे दुकान.
जशी आई माझी इच्छा पूर्ण करते, तशी आपल्या सर्वांची मनातल्या सर्व इच्छा आईच्या दर्शना.
कुठे?
दिसतंय बघ,
हा,
तो स्पीकर लावलाय ना.
उत्तम अशी खाण्यापिण्याची सोय हॉटेल लोकसेवा यांच्यातर्फे.
आंगणेवाडी यात्रेमध्ये आलेल्या यात्रेकरू भाविकांचे सिंधुदुर्ग पोलीस दलातर्फे काळजी घ्यावी.
लहान मुलांना खेळण्यासाठी गेम्स देखील आहेत. आता आपण पुढे चाललो आहोत रावजी सुर्वे यांच्या स्वीट मार्टकडे आणि हे त्यांचे मालक आहेत. नमस्कार. सर्व प्रकारचे स्वीट्स इथे अवेलेबल आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि रावजी स्वीट यांच्यातर्फे आम्हाला त्यांनी एक जिलेबी स्वीट थोडा गोड तोंड गोड करण्यासाठी अवेलेबल करून दिलंय. इथून मेन लाईनीचा प्रवेशद्वार, मालवण प्रवेशद्वार.
मोहिनी पवार, राहणार आपले नातेवाईक
लहानपणीची आठवण झाली. हे खेळ भरपूर कमी प्रमाणात दिसतात आताच्या
नितेश पवार येथे आलेले आहेत, त्यांच्या नातेवाईकांनी त्यांच्याशी संपर्क करायचा आहे.
जमान्यात. ही पूर्ण लाईन आहे, पुढे हळूहळू सरकत आहे.
सानिका घोडगेकर, सानिका घोडगेकर राहणार कट्टा. सानिका पक्ष या ठिकाणी आपली वाट पाहत आहे.
बरीच लाईन आहे. नऊ वाजता मंदिर बंद होणार आहे, ते अडीच तास बंद राहणार आहे.
नागेश नाईक, नागेश पक्ष या ठिकाणी वाट पाहत आहे.
आजच्या या जत्रोत्सवामध्ये मुंबई पेट्रोल.
छान अशी रोषणाई, विद्युत रोषणाई. आपण जवळजवळ मंदिराकडे आलो आहोत. हा मंदिराचा कळस दिसत आहे आणि सर्वत्र भक्तिसागर
स्वागत कक्षामध्ये या.
उमटलेला आहे.
या जत्रोत्सवामध्ये कोण असेल तर ते
पूर्ण गर्दीने परिसर भरलेला आहे. इथून व्ही I P दर्शनाची लाईन आहे. इथून मुखदर्शनाचा द्वार, वरती तुम्ही भाविकांची लाईन बघू शकता जे दर्शनासाठी थांबलेले आहेत.
ज्या जे भाविक जे भाविक रांगेमध्ये त्यांना लवकरात लवकर दर्शन घ्या.
आणि हे मंदिर
बाकी जे भाविक दर्शनासाठी थांबलेले आहेत त्यांना विनंती आहे की आंगणेवाडीमध्ये अरे सोडणार मी सांगतो, इथून जा म्हणून सांगितलं.
आपण थोड्याच वेळात मुखदर्शन घेणार आहोत. ऐकलात का साहेब? त्यांनी आता सोडला नव्हता, मी गेलो. ये, ये.
कोकणची व्यक्ती जाती म्हणून ओळखली जाणारी आई भराडी माता आणि या आई भराडी माता म्हणजे नवसाला पावणारी आमची
ये. ये, तो तो माणूस सांगतोय, ये.
प्रत्येक भाविकाला एक वेगळी अनुभूती.
प्रकारे आपल्याला थोडं व्ही I P लाईनीतून दर्शन मिळालेलं आहे, जायला उभा मिळालेली आहे.
भगवान आपण तो कुठे आता शासकीय सचिव आहे, स्वागत कक्ष आहे, त्या ठिकाणी वाट पाहत आहे.
दर्शन घेण्यासाठी भाविकांची घाई चालली आहे, कारण का मंदिर आता पुढील दोन ते तीन तासासाठी बंद राहणार आहे धार्मिक विधींसाठी.
दोन तासाच्या अवधीमध्ये या विशाखा तोरसकर, माझा आवाज तुमच्यापर्यंत येतोय, स्टेज जवळ या. विशाखा तोरसकर.
अडकशील ना त्याच्यामध्ये.
शिवाजी कदम, आपण जत्रोत्सवामध्ये स्वागत कक्षामध्ये आपली कुटुंबीय मंडळी वाट पाहतात, आपण लवकर मुंबईत या.
आम्ही सुद्धा आतुरतेने वाट पाहत आहोत की कधी एकदाचे देवीचे दर्शन होते.
संदीप देसाई मॅडम welcome आपली वाट पाहतात नागरिक मंडळी स्वागत कक्षामध्ये लवकरात लवकर.
या पुढे या.
दर्शनाच्या रांगा या ठिकाणी आपण बोलले नाही आहे. दोन तासासाठी धार्मिक विधीसाठी आहे, त्यांना दर्शन होईल याची खबरदारी आम्ही नक्कीच घेतो. महाप्रसाद घेण्यासाठी यायचं आणि महाप्रसाद झाल्यानंतर पुन्हा रांगा सुरू केल्या जातील.
मंदिर दोन तासासाठी बंद करण्यात आलेले आहे. भाविकांना जबरदस्ती करून सोडतील. अशा प्रकारे मंदिरामध्ये आम्हाला प्रवेश मिळालेला आहे. पूर्णपणे चेंगराचेंगरी. चल चल चल. गाभाऱ्यामध्ये आम्ही आलेलो आहोत आणि ही पूर्ण लाईन आहे. इथे देवीचा गाभारा आहे.
आणि आमच्या स्वागत कक्षासमोर आपली वाट पाहत आहे.
देवीचे छान असे दर्शन घडले, खूप सुंदर.
धन्यवाद.
इथून आपल्याला देवीचा प्रसाद मिळणार आहे.
माझ्याच आधारामध्ये बीएससी मधील कार्यकुशल आमचे बीएससी सिस्टम कर्मचारी अतुलजी गायकवाड त्यांच्या सोबत इतर आलेले सर्व नक्की दिनेश यांच्या माध्यमातून दिनेश राहिले यांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी उपस्थित झाला. आई भराडी देवीचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेतच. अतुलजी गायकवाड
आपल्या सर्वांच्या चेहऱ्यावर खुशी दिसते, एकदम झळकते. पिपी झालं ना दर्शन? पावणाई फर्निचर यांचा स्वयंपाकघरातील पारंपरिक अवजारे.
मिळालं आणि पाणी पुरवठ्याचं जे काम आहे ते अगदी यशस्वी करून आमच्या या यात्रोत्सवाला, वार्षिक उत्सवाला
आणि हे अशा प्रकारे आंगणे कुटुंबियांकडून देवीला चढावा जात आहे दरवर्षीप्रमाणे. त्यासाठी खास धार्मिक विधींसाठी मंदिर बंद करण्यात आलेले आहे.
पुन्हा एकदा पाणी पुरवठा त्यांनी या ठिकाणी आपल्याला उपलब्ध करून दिला.
थोडा वेळ मंदिर बंद ठेवलेले आहे याच धार्मिक विधींसाठी.
आम्ही आमच्या कुटुंबियांच्या वतीने त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत करत आहोत.
तुम्ही पाहू शकता आंगणे कुटुंबियांकडून धार्मिक विधी पार पडताना हा त्यांचा मान आहे आंगणे.
धन्यवाद. वाट या ठिकाणी संजय पालव पाहत आहेत.
आता मंदिर पुढील दोन तासासाठी पूर्णपणे बंद ठेवण्यात आलं आहे या धार्मिक विधीसाठी.
धन्यवाद. आनंद दामोदर परब सूचना आपण प्रकाश कदम पोलीस स्टेशनला जाऊन त्या ठिकाणी जाऊन करून घ्यायची आहे.
आमच्या स्वयंसेवकांना पुन्हा एकदा सूचना आहे, काही क्षणामध्ये काही क्षणामध्ये या ठिकाणी महाप्रसादाला सुरुवात होणार.
सर्व आंगणे परिवार
ओंकार आहोत आपण जो कुठे असाल
सालाबाद प्रमाणे धार्मिक कार्य जे होणार आहे मंदिरामध्ये त्यासाठी चढावा घेऊन जात आहेत. यासाठी मंदिर पुढील दोन तास बंद ठेवण्यात आले आहे. या ठिकाणी फन फेअर आकाश पाळणा दिसतोय.
या उत्सवाला बरेचसे सेवाभावी संस्था, त्याचप्रमाणे सनी फर्नांडिस, आपण जर कुठे असाल तर आमचं जे स्वागत कक्ष आहे त्या ठिकाणी.
रात्रीचे साडेदहा वाजून गेले आहेत तरी देखील भाविकांची गर्दी तुम्ही पाहू शकता ओसंडून वाहत आहे. अजूनही भाविक ओटी भरण्यासाठी देवीच्या दर्शनासाठी येतच आहेत.